नमस्कार, मी जीतरत्न पटाईत आणि प्रबुद्ध भारतच्या पॉलिटिकल पंचनामा या विशेष कार्यक्रमामध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. राज्यामध्ये मराठा आरक्षण आणि ओबीसी आरक्षणाला धरून गेल्या अनेक दिवसांपासून एक गहन चर्चा सुरू आहे आणि त्या विषयाला अनुसरून काल महाराष्ट्र राज्य सरकारने एक सर्वपक्षीय बैठक मुंबईतील सह्याद्री अतिथीगृह येथे बोलवण्यात आली होती. या बैठकीला राज्यातील विरोधी पक्षांसह अनेक पक्षांना निमंत्रण पाठवण्यात आली होती. त्यामध्ये महाविकास आघाडी म्हणजे शिवसेना उबाठा गट, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट आणि काँग्रेस पक्षाने या बैठकीवर बहिष्कार टाकला होता. वंचित बहुजन आघाडीच्या वतीने राष्ट्रीय नेते ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर या बैठकीला स्वतः उपस्थित होते आणि या बैठकीदरम्यान त्यांनी एक अत्यंत महत्त्वाची मागणी राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे केली. ती मागणी म्हणजे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी राज्यातील जे प्रमुख पक्ष आहेत, महाविकास आघाडी असेल आणि इतर पक्ष असतील, या सर्व पक्षाच्या प्रमुखांकडनं लेखी स्वरूपात त्यांचं म्हणणं काय आहे, म्हणजे मराठा समाजाची जी मागणी आहे की मराठा समाजाला आरक्षण हे ओबीसी कोट्यातनं मिळालं पाहिजे, याविषयी या राजकीय पक्षांची भूमिका लेखी स्वरूपात मागण्यात यावी, अशी मागणी ॲडव्होकेट prakashambedkar यांनी त्या बैठकीत केली. आणि त्या बैठकीत त्यांनी हेही नमूद केलं की वंचित बहुजन आघाडीची ओबीसी आरक्षणाच्या संदर्भातली भूमिका ही स्पष्ट आहे. ओबीसी आरक्षणाचं ताट हे वेगळं असलं पाहिजे आणि मराठा आरक्षणाचं ताट हे वेगळं असलं पाहिजे. ही भूमिका वंचित बहुजन आघाडीने पहिल्या दिवसापासून सातत्याने मांडलेली आहे आणि तीच भूमिका काल वंचित बहुजन आघाडीचे नेते ॲडव्होकेट prakashambedkar यांनी राज्याच्या त्या सर्वपक्षीय बैठकीत मुख्यमंत्र्यांनी आयोजित केलेल्या त्या बैठकीत त्यांनी ती मांडली. आज पाहतो आपण समाज माध्यमांवर काही लोकांकडून जाणीवपूर्वक एक चुकीची माहिती प्रसारित करण्यात येत आहे की बाळासाहेब आंबेडकर यांनी वेगळी भूमिका त्यामध्ये मांडलेली आहे, तर हे सर्व दादांत खोटं आहे. बैठक संपल्यानंतर काल बाळासाहेब आंबेडकर यांनी एक व्हिडिओ रिलीज केला. बैठकीतली इत्थंभूत माहिती त्यांनी त्या व्हिडिओमध्ये सांगितलेली आहे आणि आजसुद्धा त्यांनी त्यांच्या सोशल अकाउंटवरून ही भूमिका स्पष्ट केलेली आहे. त्यामुळे कुठल्याही अफवेला, कुठल्याही अपप्रचाराला बळी पडू नये ही विनंती समस्त ओबीसी बांधवांना असणार आहे आणि समस्त मराठा बांधवांना असणार आहे. धन्यवाद.